नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजचे बाजारभाव या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, पाहूयात आज छत्रपती संभाजीनगर आणि इतर बाजार समितीमधील कांद्यांचे बाजारभाव. चला तर मग माहितीला लगेच सुरुवात करूया. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेले 3170 क्विंटल, किमान दर मिळालेला आहे 600 रुपये, कमाल दर मिळालेला आहे 1600 रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 1100 रुपये. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरची बाजार समिती आहे दौंड केडगाव. आवक आलेले 3207 क्विंटल, किमान दर मिळालेला आहे 200 रुपये, कमाल दर मिळालेला आहे 1800 रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सातारा. आवक आलेले 597 क्विंटल, किमान दर मिळालेला आहे 1000 रुपये, कमाल दर मिळालेला आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धाराशिव. जात लाल, आवक आलेले 125 क्विंटल, किमान दर मिळालेला 500 रुपये, कमाल दर मिळालेला आहे 1800 रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 1150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. जात चिंचवड, आवक आलेले 10,031 क्विंटल, किमान दर मिळालेला आहे 1000 रुपये, कमाल दर मिळालेला आहे 1850 रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 1500 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे ताजे बाजारभाव. आशा आहे की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तुम्हाला अशाच रोजच्या ताज्या बाजारभावांची माहिती मिळवायची असेल तर आपल्या आजचे बाजारभाव या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. तुमच्या भागातील बाजारभाव जाणून घेण्यासाठी कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.